हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत सोयाबीन भुर्जीची रेसिपी शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओज बघा, व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. तर मंडळी, आपण आता कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे तेल तापेपर्यंत मी तुम्हाला सांगते की सोयाचंक्स कसे भिजवायचे ते. तर भुर्जी करण्याच्या 20 ते 25 मिनटं आधी तुम्हाला हवेत तेवढे सोयाचंक्स घ्यायचे. म्हणजे मी जवळजवळ एक वाटी घेतले होते आणि ते मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजत टाकले होते आणि ते 20 मिनटानंतर ते पूर्णपणे भिजतात आणि मग त्यातलं सगळं पाणी मी काढून घेतलं आणि ते मिक्सरमधून ग्राइंड करून घेतले. तर आता इथे आपण भुर्जीला सुरुवात करूयात. मी जिरे मोहरीची फोडणी दिली आहे, नंतर त्याच्यामध्ये लसूण टाकला आहे आणि आता मी टाकते बारीक कांदा. हा मी बारीक चिरून घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा आणि हा पूर्ण चांगला फ्राय होऊ द्यायचा, म्हणजे पूर्ण कांदा शिजवून घ्यायचा, थोडा ब्राउनिश ब्राउनिश होईपर्यंत शिजवून घ्यायचा, म्हणजे भाजून घ्यायचा नीट तेलामध्ये. आणि नंतर याच्यामध्ये आपण आता टोमॅटो ॲड करतो आहे. टोमॅटो पण छान प्रकारे पूर्ण शिजू द्यायचं तेलामध्ये. कांदा टोमॅटोचं छान मिक्सचर झाल्यानंतर मग आता मी याच्यामध्ये टाकते आहे हळद आणि लाल तिखट, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता, आणि मीठ टाकलेलं आहे मी. आणि आता मी त्या ह्याच्यातच मीठ टाकलं, कारण की मग ते मीठ भुर्जीला नीट लागेल, वरून टाकलं असतं तर मग ते नीट पसरलं गेलं नसतं, त्यामुळे मी कांदा टोमॅटोमध्येच मीठ टाक. आणि एकदम बेसिक घरच्या मसाल्यांनी मी बनवलं आहे, मी कुठलाही एक्स्ट्राचा बाहेरचा मसाला वापरलेला नाही आहे. तर ऑलमोस्ट आपली भुर्जी तयार झाली आहे. तिला आता 5 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूयात आणि आफ्टर 5 मिनिट्स तुम्ही बघू शकता की आपली एकदम छानशी भुर्जी तयार झालेली आहे. आता मंडळी याच्यामध्ये कमी आहे तरी फक्त कोथिंबीरीची, आणि कोथिंबीर भुरभुरल्यानंतर बघा काय भारी दिसतीये ना, खरंच अगदी अंड्याच्या भुर्जीला पण मागे टाकलं या भुर्जीने. तर मंडळी, बिलकुल क्षणाचाही विलंब न करता तुमच्या घरी जर सोयाचंक्स असतील तर तुम्ही लगेच लगेच ही भुर्जी बनवायला घ्या. मला खात्री आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.